Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे व्हेज कटलेट. व्हेज कटलेटला बटाटे, फरसबी, गाजर, शिमला मिर्च, अद्रक, लसूण, मिरच्या, अद्रक, लसूण आपल्याला वाटून घ्यायचे. उकडून घेतले, सोलून पण घेतले आणि ते वाटून घेतले आपण. लसूण, अद्रक, हिरवी मिरची. आता आपल्याला तयार करायचं आहे आपल्याला सगळं आता करायला. अद्रकची पेस्ट टाकायची तेलामध्ये पहिली. त्याच्यात मी हिरव्या मिरच्या पण टाकल्या. चांगली फ्राय करून घ्यायची. तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं बघा, जास्त टाकायची तर जास्त टाका, कमी टाकायची कमी टाका. टाकून घेतलेल्या सगळ्या भाज्या त्याच्यात टाकायचे आणि चांगलं नरम पडेपर्यंत मस्त फ्राय करायचे. पाणी काही टाकायचं नाही आहे, याच्यातच फ्राय करायचं आहे आपल्याला. आणि मग आपल्याला याच्यात सोया सॉस, चिनी सॉस, थोडं मीठ, हे चवीपुरतं सगळं टाकायचं आणि मग बटाटे कुस्करून नंतर त्याच्यात टाकायचे. चिनी सॉस, सोया सॉस एक एक दोन दोन चमचे टाकायचे, जास्त नाही टाकायचं. मी एक चमचा टाकते. का जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं चांगलं एक जीव करायचं आहे आणि मीठ जरा जपून टाकायचं, मीठ कमीच टाकायचं. सोया सॉसमध्ये मीठ असतं, थोडं टाकायचं. नरम पडले, आता आपल्याला ह्याच्यात बटाटे टाकायचे आहे. मी बटाटे कुस्करून घेतले आणि सगळं मिक्स करायचं आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे. आता बघा, मी खाली उतरून हे असं सगळं मिक्स करून घेतले. असं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार करायचे. मी हे मिश्रण तयार केलेलं आहे आणि हे ब्रेडचा चुरा आहे. आता आपल्याला मक्याचं पीठ घ्यायचं आहे. 2 चमचे मी मक्याचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा मी मैद्याचं पीठ घेतलं आहे. आता आपल्याला चला आता पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे. आता आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहे. तुम्ही कुठला पण शेप देऊ शकते, पण मी गोल बनवते.
आणि याच्यात टाकून घ्यायचे. मग ब्रेडचा चुरा लावायचा आहे. असे आपल्याला सगळे बनवून घ्यायचे. हे मी कटलेट सगळे बनवून घेतले. आता आपल्याला याला तेलात टाकायचे. एक एक करून आपल्याला सगळे तेलात टाकायचे. तेल या गॅस मीडियम साईडवर ठेवायचं आहे. ब्रेडचा चुरा मी ब्राऊनवाला घेतला आहे, ब्रेड व्हाईटवाला नाही घेतला आहे. मधी मधी थोडा फास्ट करायचा. तेल बी कमीच घ्यायचं, असं जास्त तेल नाही घ्यायचं आहे. जास्त तेल गरज नाही एवढी जास्त तेलाची. असे आपल्याला आता आपल्याला यांना काढून घ्यायचे.